हां आजी, तुम्हाला मी एक गोष्ट सांगते.
हां. हो.
आता तुम्ही ही पायपुसणी करायला लागलाय, तर आपण बसलो तर आपलं बसल्या बसल्या तुम्हाला मी एक गोष्ट किंवा कथा म्हणते त्याला.
हो.
तर ती कथा सांगते.
हो.
तर पूर्वी एक ऋषी होते.
हो.
तर ते ऋषी काय आहे, त्यांच्या शेंडीला फक्त 11च केस होते आणि त्याच्यात फक्त एक रुद्राक्ष बांधलेला.
हां. हो.
मग ते असे पूर्ण नग्न होते.
हां.
मग ते असं फिरत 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 जंगलातून चालले होते. तर त्यांच्या संग म्हणजे त्यांच्या आजूबाजूलाच एक ते बाप आणि लेक होती.
हो. हो.
तर ते बाप म्हणणारे ते आंधळे होते, पूर्ण आंधळे.
हां.
तर ते आंधळे असल्यामुळे ती लेक त्यांना आसरा आसरा द्यायची आपली.
हो.
मग ते असं बघत बघत पुढं चालले होते.
हो.
त्यांचं क्रमण चाललेलं, मग ते आपलं क्रमाक्रमाने पुढं चालले होते. तेव्हा ते ऋषी जे आहेत ना, ते नग्न, तर ते ऋषी असं पाऊस यायला लागला होता लई, ते तर रस्त्याच्या कडेलाच आपलं तिथं झोपले ते.
हो. हां.
त्यांच्याजवळ फक्त कमंडलू होतं पाण्याचं.
हो. हो.
तर ते कमंडलू तिथं ठेवलं आणि झोपले ते.
हो.
झोपल्यावर त्यांना रात्रीचं पाऊस आल्यावर खूप थंडी वाजली.
हो.
थंडी वाजवून ते कुडकुडून गेले एकदम थंडीने.
हो. हो.
मग ते म्हणले, ती ती पोरगी काय म्हणली बापाला, बाबा ते ऋषी लय कडकडले, ते लय गार पडलेत, तर त्यांना पांघरून टाकू का?
हो. हो.
आता ते ती पोरगी दिसायला देखणी आणि ते तिचे वडील आंधळे, ते ऋषी झोपलेलं, ते नग्न.
हां. हो. हो.
आता काय करायचं? त्या पोरीची दोनतर्फे ही झालं ना.
हां.
तेव्हा ती ती पोरगी म्हणली, त्यांना पांघरून टाकू का?
हो.
मग ते बापाने सांगितलं, टाक पांघरून.
हो.
मग पांघरून टाकलं, त्यांना जरा ऊब आली.
हो.
ती ऊब यायसाठी ती पोरगी त्यांच्या शेजारी झोपली, त्यांना ऊब यायसाठी.
हो.
ती चांगल्या मनाने झोपली होती, वाईट मनाने नाही. आणि मग तिनं ते परत सकाळी जागं झाल्यावर ते ऋषी काय म्हणले, मी ऋषी आहे आणि तू माझ्यापाशी झोपलीस येऊन, तर तू मला ही बट्टा लावला, तर तू अशी आहे ना, तर मग तू पुढच्या जन्मी वेश्या होशील.
हो. झोपलीस. हो.
ती वेश्या होशील म्हणल्यावर मग ती म्हणली, मला तुम्ही शाप, ते म्हणले मी तुला शाप दिला यो.
हो.
मग ती म्हणली, तुम्ही मला शाप दिला ना, तर मी चांगल्या मनाने तुम्हाला ऊब यावी, गार पडले होते म्हणून, तर मी चांगल्या मनाने तुम्हाला ती पांघरून घातलं आणि हां तुमच्या शेजारी झोपले, तुम्हाला ऊब यावी म्हणून.
हां. तुमच्याशी.
तर ते म्हणला, तरी पण मी तुला आता शाप दिला. तर म्हणली, मग ऐका.
हो.
त्यांचंच कमंडलूतलं पाणी घेतलं आणि त्या कमंडलूतलं पाणी ते असं म्हणजे ते अर्धं सोडलं खाली आणि म्हणली, मी पण तुम्हाला शाप देते आता, पुढच्या जन्मी मी वेश्या होईल ना, तर तुम्ही पण एक वेश्याचे साथ द्यायला तुम्ही असणार.
हो. हां. हो.
बरं, दिला शाप तिनं. झालं, दुसऱ्या जन्मी ते ते ऋषी होते, ते एक गृहस्थ झाले. त्यांचं लग्न झालं, त्यांना 3-4 मुलं झाले. परत दुसरे मग ही वेश्या मग तिथं आली, तिच्या नादी लागले आणि मग ती गावाच्या बाहेर जाऊन राहिले. तिथं झाल्या, तिथं गेल्यावर तिला बी 4-3 मुलं झाली. चौथं परत झालं. चौथ्या मुलगा लहान होता. आणि मग तिथं वारकरी आले. त्या वारकऱ्याने विचारलं, ह्या मुलाचं नाव काय आहे? तर ते त्यांनी दुसरं सांगितलं, पण ते वारकरी म्हणले त्या मुलाचं नाव नारायण ठेवा. आणि मग त्याचं नारायण नाव ठेवलं. आणि मग त्यांचं त्या त्या ऋषीचा अंतसमय जवळ आला होता. मग ते सारखं नारायण, आपला नारायण कुठे आहे, आपला नारायण जेवला का, आपला नारायण झोपला का, आपला नारायण काय करतो, त्याला आपलं नारायणला बोलव, नारायण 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 म्हणून ते देवाचं नामस्मरण झालं का नाही, त्यांचा उद्धार झाला. तर ते असे होते अजामेळ, त्यांना अजामेळ म्हणते. तर व्हिडिओ कसा वाटला हे लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. काही चुकलं असलं तरी ते चुकीचं पण मला सांगा, मी कबूल करेन. चुकलं असलं तरी सांगा. Thank you. सगळा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.